चोराने लग्न समारंभातून लांबवले तोळे नातेवाईकांच्या स्वागत समारंभासाठी कोल्हापुरात आलेल्या बेळगाव मधील एका महिलेचे सुमारे तीस तोळं सोनं अवघ्या दोन सेकंदात चोरट्याने लंपास केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे ही घटना सोमवारी शिरोली नाक्याजवळ असलेल्या एका मंगल कार्यालयात कार्यक्रमाप्रसंगी घडली आहे दरम्यान याची शाहूपुरी पोलीस ठाण्यात करण्यात आली असून चोरट्यांनी पाळत हे कृत्य असल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केलाय मावस भावाचा स्वागत समारंभ काल सोमवारी कोल्हापुरातील शिरोली नाक्याजवळ असलेल्या एका मंगल कार्यालयात आयोजित करण्यात आला होता या समारंभासाठी केतन नंदेश्वर आई मीना व अन्य कुटुंबीय आले होते रात्री दहा वाजण्याच्या सुमारास स्वागत समारंभात या कुटुंबाला फोटो काढण्यासाठी बोलवल्यानंतर केतन यांच्या आई मीना यांनी त्याच्या पायाजवळ पर्स ठेवली आणि फोटो क्लिक व्हायच्या आतच अवघ्या दोन सेकंदात ही पर्स अज्ञात चोरट्याने लांबवली फोटो काढून येताच हा प्रकार नंदेशवण यांच्या ध्यानात आला यानंतर सर्वांनी शोधाशोध केली पण उपयोग झाला नाही या पर्समध्ये सुमारे चाळीस तोळे दागिने रोख रक्कम आणि मोबाईल होता दरम्यान याबाबतची माहिती पोलिसांना देण्यात आली पोलिसांनी आणि नातेवाईकांनी कार्यालयातील सीसीटीव्ही कॅमेरामधून संशयिताचा शोध घेण्याचा प्रयत्न केला असता सीसीटीव्ही मध्ये सदर चोरटा हा सुटाबुटामध्ये येऊन चोरी करून गेल्याचं निदर्शनास येत आहे या चोरीची नोंद शाहूपुरी पोलीस ठाण्यात झाली असून पोलीस निरीक्षक अजय सिंदकर यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू करण्यात येत आहे ब्युरो रिपोर्ट तेज मराठी न्यूज दिनांक अठरा बारा रोजी अठरा बारा तेवीस रोजी मुस्कान लॉन येथे केतन वीरेंद्र नंदेश्वन यांच्या नातेवाईकांचं लग्न होत त्या लग्नाकरता ती त्यांची आईस त्या ठिकाणी कार्यक्रमात आले होते संध्याकाळी आठ वाजेच्या सुमारास स्वागत समारंभ चालू असताना त्यांची आई मीना वयवर्ष पासष्ट ह्या त्यांच्या पर्स होती त्या पर्समध्ये त्यांचे लग्नातले सगळे दागिने होते आणि ते गोष्ट फोटो काढण्यासाठी गेल्या आणि फोटो काढताना त्यांनी त्यांची पर्स अशी बाजूला ठेवली होती आणि फोटो काढला त्यानंतर त्यांच्यानंतर लक्षात लग आलं की ती पर्स त्या ठिकाणी नाहीये मग त्यांनी शोध केला त्याच्यानंतर आपण तिथले लग्नातले जे कॅमेरे पण आहेत त्यांच्यातले जे शूटिंग पाहिलं त्याच्यात असं दिसलं की एक अठरा ते पंचवीस वर्षची वया पोळ्याचा मुलगा ज्यांनी कोट वगैरे घातलेला आहे लग्नाचे कपडे घातलेले आहेत असा त्यांच्या पाठीमागून येऊन तो पर्स घेऊन त्यांनी कोटात झाकून पर्स घेऊन गेलेला दिसलेला आहे आणि त्याच्या इतर तीन लोक हे लगबगीने त्या लग्नातून बाहेर पडलेले आहेत एकंदरीत त्याच्यावरून असं दिसते की ह्या आ... तो मुलगा आणि त्याच्यासोबत आलेले तीन लोक ह्यांनी तिथे वॉच करून त्यांची ती पर्स चोरलेली आहे त्या पर्समध्ये एकूण पंधरा लाख ऐंशी हजार रुपयेचे सर्वसाधारणपणे तीस तोराचे वे वेगवेगळे वे सोन्याचे दागिने होते त्यांचा फोटो आपल्याला मिळालेले आहेत आणि त्याच्यावर आपण त्यांचा तपास चालू केलेला आहे